एक वेगळं स्थान प्राप्त झालंय आणि भगवंताच्या आशीर्वादाने आणि भगवंताच्या मार्गदर्शनाने त्यांनी सगळं हे करून दाखवलेलं आहे. मी आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करेल, त्यांना आणखी चांगलं आयुष्य मिळेल.
हर हर मोदी, हर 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 मोदी, हर हर.
थांबा, बाजूला आहे बाकी.
भारत माता की जय, अंबा माता की.
प्राणियों में विश्व का हर हर.
जय श्रीराम. जिंदाबाद जिंदाबाद म्हणायचंय. नरेंद्र मोदी जिंदाबाद, जिंदाबाद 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 जिंदाबाद.
थांबा, बाजूला आहे बाकी.
भारत माता की जय, अंबा माता की.
प्राणियों में विश्व का हर हर.
जय श्रीराम. जिंदाबाद जिंदाबाद म्हणायचंय. नरेंद्र मोदी जिंदाबाद, जिंदाबाद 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 जिंदाबाद.
वंदे वंदे वंदे. मी आदरणीय खासदार डॉक्टर बोंडे साहेबांना विनंती करते.
स्वप्नील वर्ध घ्यावं.
सर्व हिंदूंसाठी, सर्व भारतासाठी, भारतातल्या एकशे को चाळीस कोटी जनतेसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे. विकसित भारत निर्माण करणाऱ्या नेत्याचा वाढदिवस आहे आणि आज अमरावती येथे शिवप्रतिष्ठान, हिंदुस्थान आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात पंच्याहत्तर दिव्यांनी अंबा मातेला ओवाळलं, अंबा मातेचे आशीर्वाद घेतले, एकविरा मातेचे आशीर्वाद घेतले आणि या दीपस्तंभावर संध्याकाळपर्यंत पंच्याहत्तरशे दिवे सर्व लोक लावणार आहे. या दिव्याने हा दीपस्तंभ उजळून जाणार आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना चांगलं स्वास्थ्य, शक्ती आणि ते, ते तर खरं जर पाहिलं तर स्वास्थ्य आणि शक्ती त्यांच्याजवळ आहे, कारण ते आध्यात्मिक चेतना आहे. परंतु त्यांचं नेतृत्व भारताला सालोसाल मिळो, शंभर वर्षपर्यंत ते आपल्या भारताचं नेतृत्व करत राहो वयाच्या शंभरीपर्यंत, ही प्रार्थना आज सगळ्यांनी अंबा मातेच्या चरणी केलेली आहे. आणि अतिशय आनंदाचा दिवस आहे. सेवा पंधरवाडा पूर्ण साजरा केला जातो आहे. यानंतर भारतीय जनता पक्षातर्फे रक्तदान शिबिर आहे, स्वच्छता मोहीम आहे, वृक्षारोपण आहे आणि सगळीकडे कुठेही प्रत्येक माणसापर्यंत हा आनंद पोहोचला पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे.